तयारी करा कठोर परिश्रमाची, शक्यता राहील निर्णय चुकण्याची. आयुष्याचा उत्तरार्ध अत्यंत महत्त्वाचा असतो. जो आयुष्याच्या शेवटी सुखी तोच खरा सुखी असं म्हटलं जातं. वर्तमानात जगणं ही खूप चांगली बाब असते, मात्र ते करीत असताना कुठेतरी आपलं भविष्य देखील सुरक्षित करायला हवं, ही बाब कन्या राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशीस्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. ग्रहांमधील बुद्धिमान असलेले बुधदेव हे तुमच्या राशीचे स्वामी आहेत. बुद्धिमत्तेने संवाद साधणं, योग्य वेळी योग्य गोष्टी बोलणं, माणसं जोडणं हे सर्व कलागुण तुमच्यामध्ये उपजत असतात. स्वच्छतेची आवड आणि कर्तव्यपूर्ती म्हणजे काय ही बाब कन्या राशीच्या जातकांना खूप चांगल्या प्रकारे माहिती असते. असं सर्व असताना देखील व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी थोडा कठीण आहे. तुमचे राशीस्वामी महिन्याच्या सुरुवातीला व्ययस्थानातून प्रवास करीत आहे, नंतर ते वक्री होऊन तुमच्या लाभस्थानात जातील. अशा काळात कधीतरी निर्णय क्षमता चुकण्याची शक्यता जास्त असते, कारण बुध हा निर्णय घेणारा ग्रह आहे. आपली निर्णय क्षमता चुकली की खूप गोष्टी चुकत जातात, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. कोणताही निर्णय घेताना एकदा नव्हे तर दोनदा तीनदा विचार करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, त्यानंतर ते तुमच्या राशीत येऊन नीचीचे होतील.
परिणामी धनप्राप्तीसाठी तुम्ही खूप अतिरिक्त परिश्रम कराल, त्यासाठी बराच खर्च देखील कराल. अर्थात त्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. शुक्रदेव नीचीचे होणार असले मात्र त्यांच्यावर देवगुरु बृहस्पतीची दृष्टी असल्यामुळे त्यातून देखील तुम्हाला सकारात्मक लाभ होईल. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येऊ शकतो. धनलाभ होणं, त्यातून योग्य ती बचत होणं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तुमच्या या दोन्ही गोष्टी घडून येताना दिसत आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. कन्या जातक या काळात सतत कार्यरत राहतील, कारण तुमचे तृतीयेश मंगळदेव भाग्यस्थानात गुरुदेवांसह विराजमान आहे. म्हणजे मार्गदर्शक गुरु आणि सेनापती मंगळदेव यांची युती झालेली असल्यामुळे तुम्ही उत्तम परिश्रम करणार आहात. या युतीची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर पडत आहे, त्यातून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होईल. विशेष बाब म्हणजे कन्या राशीच्या परिश्रम स्थानावर शनी, गुरु आणि मंगळ अशा सर्व महत्त्वपूर्ण ग्रहांची एकाच वेळी दृष्टी पडत आहे. त्याशिवाय राहू ग्रहाची देखील दृष्टी आहे, ज्यामुळे तुमच्या पत्रिकेतील तृतीय स्थान या महिन्यात विशेष प्रबळ होणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना फारसा लाभदायक नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाहीत. त्यामुळे या काळात तुम्ही कोणत्याही प्रकारची घाई करू नका. हा काळ तुमच्यासाठी त्यासाठी अजिबात योग्य नाही. घरातील सुखशांती विचलित होऊ शकते. घरातील प्रत्येक सदस्यांच्या मागण्या या थोड्याशा वेगवेगळ्या प्रकाराने असतील, ज्या पूर्ण करण्यासाठी थोडं कठीण होईल. अर्थातच त्यामुळे घरातील सदस्यांची नाराजी देखील होऊ शकते. या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे कन्या जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. तर अकाउंटन्सी, CA क्षेत्रातील विद्यार्थ्यांची देखील या काळात उत्तम प्रगती होणार आहे. तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल, प्राथमिक शिक्षण घेत असाल तरी अभ्यासात तुमची प्रगती घडून येताना दिसत आहे. या कामात इष्टदेव तुम्हाला सहकार्य करणार आहेत, म्हणून या काळाचा सदुपयोग करा, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात होणारी प्रगती दीर्घकाळ लाभ देणारी असते, ही बाब लक्षात घ्या. उपवर वधूवरांसाठी आयोजित विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झालेले आहे. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा, त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल.
तुम्हीही बनू शकता उत्तम ज्योतिषी. मनुष्य जन्माला आल्यानंतर काही वर्षातच त्याला त्याचं शिक्षण, नोकरी, लग्न, वैवाहिक आयुष्य, जोडीदार, संतती या साऱ्या गोष्टी जाणून घेण्याची, समजून घेण्याची सोय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी करून ठेवलेली आहे आणि त्यामुळेच आज लाखो लोक ज्योतिषशास्त्राचा व्यवसाय सन्मानाने करतात. या शास्त्रावर करोडो लोकांचा विश्वास आहे. तुम्ही देखील कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी शास्त्र समजल्यानंतर सांगू शकता. अर्थात प्रत्येकाच्या आयुष्याचा GPS सांगणारं शास्त्र अस्तित्वात आहे. हे शास्त्र काय आहे ते सांगण्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत एक विशेष कार्यशाळा. आणि हो, फी फक्त 500 रुपये. चला तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि बना उत्तम ज्योतिषी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल, कारण या महिन्यात आरोग्याच्या काही समस्या निर्माण होऊ शकतात. मेडिकलवर खर्च होताना दिसत आहे, म्हणून तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू माघार घेतील. कोर्टात एखादी केस सुरू असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढणार आहे. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा राहील. व्यावसायिक जातकांसाठी देखील काळ यशाचा, भाग्याचा म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे कामातून प्राप्त होणारं समाधान तुम्हाला या काळात भरभरून मिळेल. पैसा त्या तुलनेत सामान्य जरी मिळणार असला तरी काम केल्याचं समाधान नक्कीच जास्त मिळेल, जे खूप आवश्यक असतं, कारण त्यातून अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळत असते. या काळाचा लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ असणारे गुरुदेव तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, त्यामुळे तुमचं भाग्य प्रबळ झालेलं आहे. विशेष बाब म्हणजे मंगळदेवांसह ते या महिन्यात तिथे विराजमान असणार आहे. हा अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय षष्ठेश शनिदेव षष्ठ स्थानात विराजमान आहे, ते तुमच्यासाठी योगकारक आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे पत्रिकेतील षष्ठ स्थान शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं, कारण पत्रिकेतील षष्ठ स्थान हे उपचय स्थान असतं. तेथून विकास घडून येतो, समृद्धी घडून येते, वाढ घडून येते. अशा षष्ठ स्थानाचे स्वामी शनिदेव षष्ठात विराजमान असल्यामुळे तुमच्यासाठी हा कालखंड शुभ राहील. मात्र त्यासोबत खर्च व प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्याच्यापासून शुभ परिणाम देखील प्राप्त होतील.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातक या महिन्यात बऱ्यापैकी कर्मप्रधान राहतील. खूप मोठे परिश्रम करतील. कदाचित तुमचा एखादा निर्णय चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यावसायिक कन्या जातकांनी कुठलाही निर्णय विचारपूर्वक घ्यावा. तसंच एकदा निर्णय घेतल्यानंतर त्याला पुरेपूर न्याय देऊन कार्य करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. त्यातही महिन्यातील पहिल्या पंधरवाड्यात विशेष लाभ होईल, तर दुसऱ्या पंधरवाड्यात लाभाचं प्रमाण त्या तुलनेत सामान्य राहील. लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पाडून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानामध्ये बुध आणि शुक्र यांची युती झालेली आहे. पहिले 3 आठवडे ही युती राहील, ज्यामुळे अनेक सकारात्मक गोष्टींसाठी तुम्ही खर्च करणार आहात. उच्च शिक्षण, व्यक्तिमत्व विकास, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, प्रवासासाठी अशा अनेक कारणांनी तुम्ही खर्च करणार आहात. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढावांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने कन्या राशीसाठी या महिन्यातील 5, 15 आणि 23 हे शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 1, 12, 21 हे तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्यामध्ये शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असतं. अशा काळात शनिदेवांचे मंत्र लाभदायक ठरतात. त्यामुळे मी प्रत्येक राशीसाठी शनिदेवांचे काही मंत्र देत आहे. दररोज त्या मंत्राचा जप करावा. त्यानुसार कन्या जातकांसाठी ओम खद्योताय नमः, ओम मंदाय नमः, ओम मंदचेष्टाय नमः हे मंत्र सुचवण्यात येते आहे. त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट 2024 कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. Like, share and subscribe.
धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.